मित्रांनो, कारंडवाडी या ठिकाणी एक आदत एक बैल मैदान मित्रांनो पार पडलं. या मैदानामध्ये आपल्या बबलू चाचांचा आदत किंग राजा आणि पाटकळकरांचा पतंग ही गाडी मित्रांनो दोन नंबरची मानकरी ठरली आणि गोराची मानकरी ठरली. आपल्यासोबत अ, बबलू चाचा आहेत, बबलू ड्रायव्हर आहेत वेचल्याचे आणि निखिल शेट पण आहेत. नमस्कार ड्रायव्हर, काय सांगाल, कशी पळाली गाडी आज?
नमस्कार. गाडी चांगली पळाली, चांगली पळाली.
चांगली पळाली. फायनलला पळवली गाडी तुम्ही, अ, पतंग आणि चाचांचा राजा होता, कशी पळाली गाडी?
हो, फायनलला पळवली गाडी. गाडी चांगली पळाली, गाडीचा काय विषय नाही.
वासराबद्दल काय सांगाल चाचांच्या राजा?
वासरू चांगलं पळते, एक नंबरमध्ये पळते वासरू.
हां हां का सुट्टीपासून अ, कसं स्पीड आहे वासराला?
त्याला पायरा बी चांगला होता, चांगलं पळालं वासरू. सुट्टीपासून वासराला पुढं पुढं पुढच्या रानाला जास्ती असं पळ रान असेल असं वासरू पळतंय पुढच्या रानाला.
निकालाला थोडक्यात हावरे, निकालाला वासरू जास्त स्पीड लावतंय ना.
हो, निक निकालाला जास्त स्पीड लावते.
मग बाकी काय सांगाल अजून पतंगबद्दल काय सांगाल?
पतंग बी काय नावातला तो चर्चेतलाच बैल आहे.
हां हां
त्या बैलाविषयी काय म्हणजे बोलायला एवढं काय कमीच आहे.
हां अ, गट सेमी चाचा बसले होते, फायनलला तुम्ही बसला.
हो, मला अचानक फोन आला निखिलचा, सुट्टी मेकर निखिल शेठ त्यांचा फोन आला, म्हणले तुम्हाला ड्रायव्हर गाडी हाणायची.
हां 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 हं. बर.
मग ती योग आला, हाणली गाडी आपण.
हां. निखिल शेठ आहेत मित्रांनो. निखिल शेठ नमस्कार, काय सांगाल आज सुंदर होता आज मैदानात?
नाही सुंदर नाही सुंदर एक तारखेला वडगावला आरामावर ठेवलाय बैल.
एक तारखेला पळणार.
आज चाच्याचं होतं, चाच्यामुळे आज यायला लागलं.
हां,
चाच्याचं आज नियोजन होतं पतंगभर.
कशी पळाली गाडी आज?
चांगलीच पळाली गाडी, तिन्ही फेर चांगली पळाली. सकाळी चाच्याचं वासरू आज फुगलेलं, त्यातनं पण कवर झालं वासरू.
हां हां बर. हां
वासरू गटाला वाईट कमी पळालं, पण सेमी फायनलला लयच पळालं वासरू.
हां हां मग सीमेला पण बघितलं आपण, गाडी मागं पळत होती, ओव्हरटेक करून निकालाला.
हो, निकालात गाडी मोरल्या रानाला वाढली गाडी.
हां
चाच्याचं वासरू म्हणजे आमच्या सुंदरची आठवण येते.
बर. हां, आदतमध्ये
लहानपणी जसा पळायचा तसा आत्ता चाच्याचं वासरू पळतंय, टॉपमध्ये पळतंय वासरू.
सेम टू सेम सुंदरगत टॉपमध्ये पळतंय.
हा, टॉपमध्ये वासरू आहे.
सलग चौथा पाचवा गोलाला आहे त्याचा.
हो, पाचवा नंबर सलग तीन मैदान एक नंबर ना आज दोन नंबर केला आहे वासरा.
हां
जातीतला बैल आहे मेन.
हां हां
ती काय ड्रायव्हर आता काय तुम्हाला सांगायची गरज नाही, आपला ड्रायव्हर टॉप रेटलाच आहे ते.
हां हो, तेवढं आहे.
ड्रायव्हर पण आता चांगल्याच गाडी हाणते बबलू ड्रायव्हर.
हां, त्यांनी फायनलला पण गाडी जबरदस्त पळवली.
हा, चांगली गाडी फायनलला पण आत्ता चांगली पळाली, एक नंबर म्हणजे गाडी पळाली.
हां
वासरू लय पळाला आता सीमेला पण.
हां कुठंतरी वासरू निकालाला हावरं दिसते, निकाल रेषा दिसले की डबल स्पीड लावते वासरू.
हा, हावरा आहे, हावरा आहे. निकालात वासरू निम्म्यापासून मोर वासरू लयच पळा येते.
हां हां
म्हणजे त्याला भानच राहणार की निकाल रेषा दिसल्यावर किती शिरायचं निकालात, इतकं पळते वासरू.
बर.
त्याला नंबरातला बैल असला की ती काय रेंजलाच आत्ता पळते वासरू.
हां,
वासराचा काय आत्ता नादच नाही काढायला.
जवळपास सलग चार मैदानाचा गोलाचा मानकरी आहे, जबरदस्त स्पीड नाही.
हा, मानकरी आहे. एक एक नंबर केले ते आत्ता तीनदा एक एक नंबर केला ना आज दोन नंबर झाला.
हां, दोन नंबर.
रानवाईज टाचका असल्यामुळं त्याच्या वासराला रान लागतं पाल्याचं, मोरल्या रानाला लय पळा येतं वासरू.
हां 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 पल्ल्याचं रान लागतंय, लय पळतंय मग.
हा, मेन वासरू मोहरच पळायला पाहिजे हो, खाली पळून काय करायचे आहे.
हां, बरोबर आहे की, तेवढं
खाली काय सगळीच पळते, निकालाला वासरू हावरू पाहिजे.
निकालाला आवरं पाहिजे आणि ते.
एक नरमादी बैल गाडी पण नरमादी पळाली ना, खाली पतंग गाडी काढून द्यायचा वासरू नेमकं मोहर पळायचं, त्यामुळं गाडी
हो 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 बरोबर आहे. म्हणजे निम्म्या रानाच्यावर वासरू डबल स्पीड लावतंय.
हा डबल स्पीड
चालेल, ठीक आहे. निखिल शेट आहेत आणि गुलाल मित्रांनो भेटलेला आहे. शुभेच्छा मैदानासाठी. चाचा आहेत आता, एक मिनिट. चाचा, चाचा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, वासरू आज गुलालाचं मानकरी ठरलंय?
वासरू काय आपलं नवीनच आहे अजून, पण पळतंय आपलं वासरू.
हां, चांगलं पळतंय ना?
हो, पळतंय.
सलग चौथा गुलाल आहे वासराचा.
हो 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 चौथा गोलाल.
अं, त्याच्या गट सेमी तुम्ही काढला, फायनलला बसला नव्हता.
फायनल नाही, उलट्या व्हायचं झाले तो पोटा दुखायला लागलं.
हां हां हां. काल नाशिकला होता, नाशिकवरून आज इथं आलाय एवढा प्रवास करून, काय सांगाल?
हो, पाठ झालं ना. हो, बरं बरं असल्यामुळे
हां,
मोशन मग आपलं बबलून हाटले गाडी.
बबलू फायनल आणली. गाडी कशी पळाली आज?
चांगली पळाली गाडी.
अं, पतंगचं नियोजन कसं काय झालं होतं काय?
पतंगचं म्हणजे नियोजन अचानकच झालं.
हां
त्यांचा फोन येत होता मला की आम्हाला वासरू त्या त्या म्हणून आड्याला.
हां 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 हं.
मग गॅप होता म्हणल्यावर मग म्हटलं हाणूया.
बर
हां, पण वासरू पण आमचं जरा स सकाळी फुगलो होतो आहे.
बर बर हां.
ते व्हायचं औषध व्हायचं पाजलं, मग वसारलो असं.
वासरला जबरदस्त त्याच्या स्पीड आहे वासराला, निकालाला वासरू हावर आहे आणि जबरदस्त स्पीडमध्ये.
हो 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 चांगलं पळतं.
शुभेच्छा चाचा तुम्हाला.
चालतं, धन्यवाद.
मित्रांनो, कारंडवाडी या ठिकाणी पार पडलेल्या एक आदतिक बैलमदामध्ये पाटकळकरांचा पतंग आणि बबलू चाचा यांचा राजा मित्रांनो गोलालाचे मानकरी ठरलेले आहेत. नमस्कार, काय सांगाल, कसं नियोजन झालं होतं आजचं?
नमस्कार. नियोजन झालं आमच्या बबलू चाचाला आम्ही फोन केला, म्हटलं आमच्या इथं आदतचं मैदान आहे, पतंगन राजा हाणूया.
हां, बर
बबलू चाचा म्हणले चालते हाणूया. मग त्यांना कॉल परत झाल्यानंतर ते म्हणले करा फिक्स.
बर.
असं नियोजन झाल्यामुळं आम्ही मग आज आपल्या भागात इथं सातारा भागात कारंडवाडी गावात आम्ही गाडी आज हाणून आज आम्ही फायनलला पात्र झालो.
गावाजवळचंच मैदान आणि पतंग आज नाराज केलं नाही, गोलाचा मानकरी ठरला पतंग.
गावाजवळचंच मैदान. हां, आमचे मित्र म्हणजे भाऊ बाबू साळुंके ते इथे देगावच असते, ते निंबाळकर, बाबू निंबाळकर ते इथं देगावमध्ये असते.
हां, बर बर
त्यांचं ट्रॅक्टर फाट्या वगैरे आखायला होता. ते मला म्हणला काय बी करून नियोजन आज चांगलं कर ह्या मैदानासाठी.
बर. हां
तर मग आम्ही बबलू चाचांना फोन करून आज ते नियोजन पक्कं केलं.
हां. गटचे मी कोण ड्रायव्हर होतं गाडीवरती?
गट सेमी बबलू चाचांनी थांबली गाडी, कारण की परत सेमीला पळून आल्यानंतर ते जरा काल नाशिकला गेल्यामुळं त्यांच्या जरा तब्येतीला हे पित्त वगैरे झाल्यामुळे त्यांना जरा उलटी झाली, त्यामुळे बबलू चाचा परत आम्ही हे बसवला आपला वेचल्याचा बबलू फायनलला बसवला.
हां, बर. वेचल्याचा वेचल्याचा बबलू फायनलला बसला. सेमीफायनलला जवळपास गाडी तुम्हाला बघितलं असेल मागं पळत होती, निकालाला गाडीनं ओव्हरटेक करून निकाल घेतला.
हो हो नाही, गाडी पळतच होती, गाडी खालूनच ती पुढं आम्हाला पळत होती.
काय सांगाल? हां.
पुढच्या तोंडाला वासरांना बी चिकाटी केली, बैलांना बी चिकाटी करून निकाल घेतला.
हम्म. पतंग आपला दोन्ही खांदी पळतो ना?
नाही नाही, पतंग हा आमचा एकच खांदी, कुठनं बी पब्लिक आम्ही जेवढं बाहेरनं असेल तेवढं आम्हाला आतल्यापेक्षा आम्हाला बाहेरनं जेवढी गाडी पळेल तेवढा आनंद असतो, कारण की आतल्यापेक्षा आमचा बैल बाहेरून दोन झेपा जास्त पळतो, जास्त पळतो.
हां. हम्म. म्हणजे पब्लिकनं जास्त, हां जास्त पळतो पतंग. मग सुरुवातीपासून म्हणजे खालपासून वरपर्यंत एकसारखं स्पीड आहे पतंगला.
हो, एकसारखं.
आणि बऱ्याच मोठमोठ्या मैदानामध्ये मित्रांनो पतंगनं आपलं वर्चस्व गाजवलं आहे. ज्या ठिकाणी मित्रांनो गाजावाजा नसतो त्या ठिकाणी पतंग मित्रांनो गोलाचा मानकरी ठरत असतोय. बऱ्याच नवीन नवीन चेहऱ्यांबरोबर पळून त्यानं नवीन नवीन चेहरे गोलालात आणलेत. काय सांगाल?
नाही, भरपूर आम्ही एक नंबरात पैरं करतच नाही. एक नंबरवाले देतो देतो म्हणतात, हे मैदान करू ते मैदान करू असं नुसतं फोनवर सांगतात.
हां हां
आम्ही खालची बैलं घेऊन दोन नंबर तीन नंबरची बैलं घेऊन आम्ही पळतो.
हां
आणि आमच्या बैलाचं ती खासियतच आहे की खालची बैलं घेऊन जेवढी पळेल तेवढा बैल आमचा वर जातो.
हां वर जातो या.
हां,
मग तो कधी कमी पडला नाही, जबरदस्त स्पीड आहे.
अजिबात नाही.
आणि आता किती वर्ष झालं पतंग पळतोय?
आता पतंग झालं की चार पाच वर्ष झालं पळतोय बैल.
पाच वर्ष झालं पळतोय.
आणि त्याची एक आणखीन खासियत आहे, रान कुठलंही आणि कसलंही असो, रेवता असू कटाण असू, तो गाडी सहजासहजी कुणाला देत नाही.
हां हां बरोबर आहे. म्हणजे गाडी शेजारी गाडी लागल्यानंतर तो डबल स्पीड लावतो.
हो, डबल स्पीड लावतो.
म्हणजे मातीचं रान असू द्या किंवा कटणाचं रान कसलंही रान असू द्या.
कसलं कटणाचं असू. आणि पब्लिकला
कसा बैल बारीक आहे ना, उंचीनं बैल बारीक असल्यामुळे जेवढं माती अंगाला खालनं लागेल ना पळताना तेवढा बैल स्पीड लावतो.
हां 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 जबरदस्त स्पीड लावतो.
हा,
आणि जेवढं पब्लिकला असेल ना तेवढं आम्हाला एकच नंबर काम असतं बैलाव गाडी.
हम्म. म्हणजे म्हणजे बरेच जण पब्लिकला गाडी पळवत नाहीत, पण तुम्हाला असं वाटत असेल की गाडी आपली पब्लिकलाच लागावी.
हा, नाही नाही, आमची गाडी जर कडनं आली ना
आमच्या
हां
आणि आम्ही कधी एक आणि दोन पावते असे टाकतच नाही, एकच पावती असते ओनली,
आमचं नाव असं आहे,
हां हां हां
त्याच पावती पळतो. आमच्या बैलाव गाडी कडनं लागली ना आम्ही अजिबात मागं पुढं बघत
हम्म. म्हणजे एकाच पावतीवर.
शक्यतो आमच्या पुतणीच्या नावावर गाडी आमच्या खांद्यावरच लागते. श्रावणी दत्ता शिंदे पाटकर ह्या नावावर आमच्या बैलावरच गाडी शक्यतो लागते उजवी साईड.
हां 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 म्हणजे एकाच पावतीवर मित्रांनो बैल पळतो, गाडी कुठनंही लागू द्या.
हो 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 हो.
हे मित्रांनो बघा पतंगची खासियत आणि त्या मालकांचं त्याच्यावरच असलेला मित्रांनो विश्वास आणि पतंग त्यांना कधी नाराज करत नाही मित्रांनो. कायम तो आपल्या आणि आपल्या मालकाचं नाव मैदानामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रभर मित्रांनो उंचावतो आणि कायम गुलालात असणारा आनंद आहे मित्रांनो.
आणि आत्ताचा ह्यो सलग दुसरा गुलाल आहे
मग ह्याच्या मागच्या मग कुठल्या मैदानामध्ये गुलाल राहिला?
शिरंब्याला शिरंबे
शिरंबेला.
शिरंब्याला पण गुलालात राहिला.
शिरंब्याला आम्ही आमचे मित्र संजय वर्गे त्यांचा बैल पाटील पहिला पळत होता.
बर हां हां हां
ते म्हणले काय करून मला बैल पाहिजे शिरंबेच्या रानाला, मातीचं रान आहे.
हां हां
बैल त्यांचा फेऱ्यात बिऱ्यात होता पण नावात नव्हता. त्या दिवशी त्याला भरपूर दिवसात आम्ही गुलाल घेऊन दिला.
बर. मग शिरमेच्या मैदानात पतंगनं त्या बैलाला देखील गुलाल मिळवून दिला. तर सलग दोन गुलाल झालेत पतंगचं.
हो सलग.
जबरदस्त स्पीड आहे मित्रांनो, बघू शकताय. आणि आज घराजवळचंच मैदानाने मित्रांनो पतंगनं गुलाल मिळवून दिला आहे आणि मालकाचं नाव देखील मित्रांनो या मैदानामध्ये राखलं आहे. पतंगला आणि तुम्हाला पुढील मैदानासाठी आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो कारंडवाडी या ठिकाणी आज एक आदत एक बैल मैदान मित्रांनो पार पडलं आहे. सुंदर अशा पद्धतीचं मैदान पार पडलं आहे आणि या मैदानामध्ये बबलू चाचांचं मित्रांनो आदत राजा या फायनलचा मानकरी झाला आहे. नमस्कार,
नमस्ते.
काय सांगाल, कसं नियोजन झालं होतं आज?
नियोजन चाच्याने केलं.
चाच्याने केलेलं आहे. राजा आणि पतंग पळाला पाटकळकरांचा.
होय,
राजा कुठल्या खांदी पळतो?
राजा दोन्ही खांदी पळतो, म्हणून जादा करून उजवीनच पळाला.
जादा करून उजवीन पळतो का? म्हणजे दोन्ही खांदी फिट आहे?
ते डावीनं, जादा करून डावीनं दोन्ही खांदी पळतो मग.
हां, दोन्ही खांदी पळतोय.
होय.
अं, गट सेमी कोणी काढला? बबलू चाचा होते गाडीवर.
बबलू चाचा.
फायनलला कोण होतं?
फायनलला ते बबलू डावीवर रचलं काहीतरी.
बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी गाडी पळवली फायनलला. जबरदस्त स्पीड लागले मित्रांनो गाडीला. चाच्यांचं हे घरचंच वासरू आहे का खरेदी केलेलं आहे?
नाही, खरेदी खरेदी केलेलं सर.
कुठनं घेतलेलं आहे?
ते कर्नाटकात आणलंय.
जतकडून आणलेला.
कर्नाटकमधनं आणलेलं आहे.
येळवी म्हणून गाव तिकडनं आणलं.
बरं, आता किती आदतच आहे ह्यो आता?
आदत आदत.
याच्या आधी किती गोलाल झालं याचं?
पाच गुलाल, पाच सहा गुलाल झाले. हे आता सातवा सातवा गुलाल आहे.
पाच सहा मैदान.
हे आता सलग अं, ह्यो चौथा चौथा गुलाल आहे.
सलगचा चौथा गुलाल आहे आता. आणि ते
बरं, आता हे सलग चार मैदान झालं गोलालाचा मानकरी ठरला आहे. आणि याच्याबरोबर अं, पतंग पळाला. पतंगबद्दल काय सांगाल?
पतंग चांगलाच बैल आहे.
चांगला पळाला ना?
होय.
सेमीफायनलला पण अं, जबरदस्त लढत झाली. सेमीला तर गाडी मागं पळत होती, निकाल रेषेला गाडीनं निकाल घेतला आणि वासरू जवळपास अं, निकाल रेषेला जबरदस्त पळाला. काय सांगाल?
वासराचं ते प- त्याचं ते निकालाला आलं की जरा व्हायचं नेटानच पळतंय.
मग निकालाला हवर आहे म्हणजे
निकालाला जरा त्याला हे आहे चांगली.
गती लावते निकालाला.
हा, निकालाला मग त्याला बाबा वाटतंय आपल्याला की निकाल घेतला पाहिजे आता.
हां, बरं बरं.
अं, त्याच्यामुळे त्याला निकालाला आवड आहे पळायची.
बाकी वासराचं वैशिष्ट्य काय सांगाल? खालपासून कसं पळतंय?
वासरू काय एक टाकच पळतंय आपलं,
एकसारखंच पळतं ना वरपर्यंत?
एकसारखं पळतंय.
चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला.